नमस्ते, गुड मॉर्निंग. आज जीवन आनंदमध्ये आपण बघणार आहोत विद्यादान आणि समाजभान हे मनोगत. हे मनोगत व्यक्त केलं आहे प्राध्यापक शरद चाफेकर यांनी. ते मुंबईचे आहेत. कुणाला कशात आनंद सापडेल हे सांगता येत नाही. दिवसभर गोट्या खेळून डझनभर गोट्या जिंकणाऱ्या विष्णूचा आनंद खिशात मावत नसे. टेनिसच्या चेंडूने क्रिकेट खेळणाऱ्या मधूला शेजारच्या वाडीतल्या टीमविरुद्ध 100 धावा काढल्याचा इतका आनंद होई की बॅट उंच धरून तो मैदानाला चक्कर मारत असे. त्याच्याकडे पाहून दुसऱ्या खेळाडूंनाही आनंद होई. दोन चाळींच्या मधल्या अंगणात हुतूतू, कबड्डी, लंगडी, लगोऱ्या खेळताना समोरच्या झोपडपट्टीतली मुलं आमच्याबरोबर खेळून खेळ शिकत. त्यांच्यातला तुकाराम आंतरशालेय सामन्यात चमकला तेव्हा आम्हा सर्वांना आनंद झाला. जणू काही आमच्या चाळीच्या टीमनेच त्याला शिकवले होते. पुढे शिक्षक झाल्यावर शिक्षणाचा फायदा त्यांना आणि समाजाला होताना पाहून मला आनंद होऊ लागला. आमच्या खानदानात कोणीही शिक्षकी पेशात नव्हते. तसा विचार नव्हता. पण विज्ञान शाखेची पदवी मिळवल्यावर शिक्षकांना पेढे द्यायला गेलो तर रजेवरच्या शिक्षकांच्या जागी महिनाभर काम करण्याची आज्ञा झाली. तो पहिला अनुभव. 2-3 दिवसात वर्गात गेल्यावर विद्यार्थी विद्यार्थिनी आपलं ऐकतात हे जाणवल्यावर खुश झालो. घरी जाऊन आईला हा अनुभव सांगताना किती आनंद झाला मला आणि आईलाही. इंडियन ऑडिट अँड अकाउंट्स खात्यात मला कायमस्वरूपी सरकारी नोकरी मिळाली म्हणून घरी दारी सारे आनंदले. मी मात्र काळजीत होतो. सरकारी कामकाजात केलेले काम कोणत्या नियमात बसत नाही हे दाखवणे म्हणजे ऑडिट. मला मात्र अशा कामात रस वाटेना. या नोकरीत प्रगतीसाठी जरूर असलेली परीक्षा मी कधी यशस्वीपणे देईन असा विश्वास वाटेना. एक दिवस मुंबईत बॅलर्ड इस्टेटमधल्या माझ्या ऑफिसमधून म्युझियमसमोर विज्ञान संस्थेत मित्राला भेटायला गेलो. त्याने संस्थेच्या नवीन संचालकांशी ओळख करून दिली. संचालकांनी MPSC कर म्हणून सांगितले. शिक्षणाचा खर्च स्कॉलरशिपमधून निघेल असा दिलासा दिला. शिकण्यासाठी मी केंद्र सरकारी कायमस्वरूपी नोकरी सोडणार हे ऐकून घरी खूप बोलणी खाल्ली. पण नवीन पदवीसाठी निसर्गाचा अभ्यास सुरू केल्यावर मनाला स्वास्थ्य मिळाले. बऱ्याच काळानंतर खुशीत आलो. घरात आनंद पसरला. निसर्गाच्या जडणघडणीवर संशोधन करून पुढील 2 पदव्या मिळाल्याचा आनंद तर होताच, पण संशोधक शिक्षक म्हणून विद्यार्थ्यांना निसर्गपोषक असे संशोधन मार्गदर्शन करण्याचा आनंद काही औरच होता.
राष्ट्रीय सेवा योजनेत विद्यार्थ्यांनी डहाणू तालुक्यातल्या अस्वली खेड्यातल्या वारली लोकांनी भाताची लागवड शास्त्रीय पद्धतीने करून एकरी उत्पन्न 7 पटींनी वाढवून दिल्यावर सर्वत्र वारली शिक्षक, शेतकरी, विद्यार्थी, स्वयंसेवक आणि संबंधित शिक्षक म्हणजे मी आणि माझे सहकारी असा सर्वांना होणारा आनंद आगळाच. माझ्यासकट माझे विद्यार्थी औद्योगिकीकरणामुळे पर्यावरणावर होणाऱ्या दुष्परिणामावर उपाययोजना करण्याच्या संशोधनात व्यग्र असत. त्यात यश मिळाले की त्यांना आनंद तर होतोच, पण माझाही आनंद मनात मावत नाही. बंद केलेल्या दगडाच्या खाणीचे रूपांतर उद्योगात करणे, औष्णिक विद्युत निर्मितीच्या कारखान्यात दररोज निर्माण होणाऱ्या हजारो टन राखेवर गवताचा गालिचा वाढवून राखेचे स्थिरीकरण करणे, ओसाड झालेल्या खाडीच्या किनाऱ्यावर हजारो लाखो तिवरे आणि इतर खारफुटी वनस्पती पेरून मासे, कोळंबी, चिंबोऱ्या उत्पादनाची सोय करणे अशा प्रकल्पांना यश आले की प्रकल्पाच्या परिसरातील रहिवाशांना आनंद व्हायचाच, शिवाय संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारच्या केलेल्या कामावर प्रबंध लिहिण्यास उत्साह येई. या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या मला शिक्षक म्हणून किती आनंद होत असेल कल्पना करा. हाच आनंद उर्वरित आयुष्यात मिळत राहावा ही इच्छा करण्यात काही चूक आहे का? Thank you.